सांगतायत कुस्ती निकालीच करावी लागणार म्हणून.
मागच्या वर्षी हीच कुस्ती कमीत कमी एक तास पाऊण तास झाली होती माझ्या समोर.
काळे सर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. प्रकाशजी नवले सन्मानासाठी पुढे या. बसून घ्या चला. आणि मुलतानी लावण्याचा प्रयत्न त्या रोहन जाधवचा हप्ते भरण्याचा प्रयत्न. वा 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 वा. टाळ्या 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 टाळ्या. झाली झाली झाली. आणि म्हणून मला महापौर केसरी भारत पत्नी असाचा पठ्ठा विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये.
अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती या ठिकाणी संपन्न झाली.
बोलो बजरंग बली की. अत्यंत शांततेने मैदान पार पडल्याबद्दल मी कुस्तीवीर
दादासो गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक या कुस्तीसाठी आलेलं आहे.
युवराज सोलंकर सर कर्जात आम्ही दोघे सगळ्यांचा आभारी.